पाली बस स्थानकावरून बुधवारी सकाळी 10:45 वाजता सुटणारी घोडगाव मार्गे पेणकडे जाणारी राज्य परिवहन महामंडळाची बस निघाली. मुसळधार पाऊस सुरू होता. अंबा नदीने रौद्ररूप धारण केले होते. भैरव गावाजवळील अंबा नदी पुलावरून पुराच्या पाण्याचा प्रवाह वेगाने जात होता आणि अशा धोकादायक परिस्थितीत मागचा पुढचा विचार न करता चालकाने स्वतःचा आणि प्रवाशांचा जीव धोक्यात घालून पुलावरून वाहत्या पाण्यातून बस नेली. या संदर्भात संबंधित चालक आणि वाहक यांच्यावर निलंबनाची कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीतर्फे करण्यात आली असून पाली बस स्थानकात असे निवेदन देखील देण्यात आले आहे. पुलावरून जाणाऱ्या एसटी बसचा हा व्हिडिओ समाज माध्यमांवर देखील व्हायरल झालाय. व्हिडिओ पाहणारे तसेच यावेळी उपस्थित प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी याबाबत संताप व्यक्त केला आहे. चालक आणि वाहक यांच्या बेदरकार वर्तनाबाबत कारवाई करण्यात यावी असे देखील बोलले जात आहे. पुलावरून पाणी जात असताना देखील धोकादायकरित्या येथून बस नेताना मी स्वतः आणि पुलाच्या दोन्ही बाजूला उपस्थित नागरिकांनी पाहिले आहे. अशा प्रकारे प्रवाशांच्या जीवाशी खेळ करणे खूप निंदनीय आहे. अशा वेळी जर चालकाचा ताबा सुटला असता आणि पाण्याच्या प्रवाहात जर ही एसटी बस नदीमध्ये गेली असती तर अनेक निष्पापांचे बळी गेले असते. त्यामुळे संबंधित चालक आणि वाहक यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. त्यांचे निलंबन न केल्यास वंचित बहुजन आघाडीतर्फे मी 1 ऑगस्ट रोजी पाली बस स्थानकात आमरण उपोषणास बसणार असल्याचे वंचित बहुजन आघाडीचे रायगड जिल्हा युवक अध्यक्ष अमित गायकवाड यांनी म्हटले आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, सुधागड, पाली.